फणस कसं दिल्या
शंभरला बारा.
सांगा व्यवस्थित मला, किती देणार शंभरला?
हे बघा बारा दिल्या, मी एक इमानदारीची तेरा टाकलं, तुम्हाला चौदा चौदा देते.
शंभरला चौदा देणार?
हा दे काढ.
चांगला मोठा मोठा द्या हा फणस.
हो मोठा मोठा ही बघ, इकडे बघ,
हा तीन
सहा
सहा.
नऊ बारा.
मोठा फणस घ्यायचा असेल तर कितीला मिळाल डायरेक्ट?
म्हणूनच मोठा सातशे आठशे. चला ताई चल. ए गारा खाया नेवल्यावशी
कसं कसं देणार मोठा? पाचशे रुपये महाग आज.
गाऱ्यांचा
रोज बसता ना तुम्ही? आज नाही, मी उद्या परवा येईल घ्यायला मग.
ये ये परवा मी देते.
Alibaug चं हा भाजी मंडई आहे, एस टी स्टँडच्या समोर फळ फळवाले बसतात छान मस्तपैकी, आंबे पण आहेत.
हा परवा मी देते तुला मोठा फणस.
परवा
परवा येशील का उद्या?
उद्या परवा येईल मग आता काय.
परवा आला तर भेटेल तुला.
बरं मग मी आठवणीने येईल परवा.
असाच घरा आतमध्ये पैसे घेणार.
हा कसं देणार?
फणस बघ ना मग सांग.
हा मग गरे पण मोठे पाहिजे ना तसे.
असा असा नाही निघाला तर मुंबईवरची भाडं करून यावं, तिकीट भाडं तुला देणार.
<laughs>
असा फक्त घरा पाहिजे निघत.
पण इथले फणस इथलेच असं का मुंबईवरून आता? इथलाच फणस ना?
अरे केवढच आहे आमचं, मुंबईला कोण जायचं फणस आणायला?
हा तेच, हा तेच. हे घे शंभर.